आता त्या ठिकाणी देवाचं लग्न झालं. त्याच्यानंतर त्या मण्याची गोष्ट तुम्हाला माहितीच आहे. तो मणी जामवंतासोबत युद्ध केलं देवाने, तो मणी घेऊन आले. ज्याचा मणी होता त्याने देवावर आरोप घेतलेला होता की तुम्हीच माझा मणी चोरला. त्याच्या मनातला संभ्रम दूर झाला. श्रीमंत होता राजा सत्यजित आणि त्यांनी देवाला विनंती केली की देवा, मी तुमच्यावर आरोप घेतला, मला क्षमा करा आणि माझ्या मुलीचा म्हणजे या सत्यभामेचा स्वीकार करा. देव म्हणतात पहिले एक आहे म्हणे, असू द्या म्हणे हिला पण. असं काही कोणी म्हणत नाही आता, नाही का? एकीचा टाळा बसत नाही तो दुसरीचाही स्वीकार केला. जामवंत म्हणे देवा माझ्या मुलीचा स्वीकार करा. त्या जामवंतीचा देवाने स्वीकार केला. अशा 8 पट्टराण्या आणि त्या भौमासुराने 16,000 स्त्रिया, 16,100 स्त्रियांना डांबून धरलं होतं. देवाने युद्ध केलं, त्यांनाही मोकळं केलं. त्या आत्महत्या करायला निघाल्या. देव म्हणतात आत्महत्या करू नका. नारदजींनी सांगितलं आत्महत्या करू नका. ते म्हणे आमच्या घरच्यांनी आम्हाला स्वीकारायला नकार दिलेला आहे, मग करायचं काय? ते म्हणे मी देवाला विचारतो. देवाला बोलवलं. भगवंत म्हणतात आत्महत्या करणं चांगलं नाही. त्यावेळेस त्या स्त्रिया म्हणतात की हे प्रभू, जर तुम्ही आमचा स्वीकार करत असाल तर आम्ही आत्महत्या करणार नाही. देवाने विचार केला, एवढ्या बाया जर समजा मरून गेल्या तर अवघड होईल. त्या 16,100 स्त्रियांचा स्वीकार देवाने केला आणि पहिल्या 8 किती झाल्या? 16,108. म्हणजे या ठेवणीतल्या 8 वेगळ्या आणि त्या 16,100 या वेगळ्या. असा सगळा परिवार देवाचा. उद्धवजी पण काही कमी नव्हते. उद्धवजींना किती होत्या? 700 राण्या होत्या उद्धवजीला. हा. गोपालकृष्ण महाराजाचा थाट मोठा होता. 56 कोटी यादव. यादव किती होते? 56 कोटी यादव आणि स्वतःचा परिवार. आता एके दिवशी नेमकं झालं काय, देव बसलेले होते असे आणि एक आली देवाजवळ. देवाला लाडा लाडानी म्हणू लागली, देवा तुमचं माझ्यावर प्रेम आहे का? देव म्हणे मग माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे म्हणे. म्हणे तुमचं माझ्यावर नेमकं किती प्रेम आहे ते मला सांगा म्हणे. देव म्हणतात तू तर माझी सोनपापडी ग म्हणे.
ती तर खुशच झाली बुवा, इतकी खुश झाली. आणि ती बायांमध्ये येऊन बसली आणि सगळ्या बायांना सांगू लागली, तुम्हाला माहिती का म्हणे आज काय झालं? म्हणे काय झालं? म्हणे मी देवाला विचारलं, देवा मी तुम्हाला किती आवडते? देव म्हणतात तू तर माझी सोनपापडी म्हणे. एक म्हणे असं थांब म्हणे मी आत्ता येते. ती लगेच आली देवाजवळ. देवा म्हणे तुम्हाला ती सोनपापडी आहे आणि आम्ही कोण आहे तुमच्या? देव म्हणतात तू तर माझा रसगुल्ला आहे म्हणे. कोणाला सोनपापडी, कोणाला रसगुल्ला, कोणाला गुलाबजामुन, कोणाला बुंदी, कोणाला काजू कतली, असे अनेक नावं दिले. 16,000 स्त्रियांना 16,000 सगळ्यांना नावं दिले देवानी एकेकीला. त्यांच्यामध्ये रुक्मिणी माता नव्हती. आता या सगळ्यांनी मिळून प्रश्न विचारला देवाला, म्हणे देवा तुम्ही आम्हाला सांगितलं म्हणे की तुम्ही आमच्यासाठी सोनपापडी आहे, अमुक आहे, ढमुक आहे, पण रुक्मिणी तुमच्यासाठी कशासारखी आहे? देव म्हणतात रुक्मिणी माझ्यासाठी मिठासारखी आहे. असं म्हटल्यानंतर रुक्मिणीला ते ऐकलं तिने, ते तिला वाईट वाटलं, ती काही बोलली नाही. आणि आता त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सगळा स्वयंपाक वगैरे झाला आणि माता देवकीला भगवंतांनी बोलवलं आणि माता देवकीच्या कानामध्ये काहीतरी सांगितलं. सगळेजण जेवायला बसलेले, भोजनाची सगळी तयारी झाली, मिष्टान्न वाढण्यात आलेले, अनेक प्रकारचे पदार्थ वाढण्यात आलेले, सगळं गोड पदार्थही वाढण्यात आले, सगळं काही वाढण्यात आलं आणि जेवणाला सुरुवात झाली. आणि जेवणाला सुरुवात झाल्यानंतर भाजीला मीठ नाही. सगळे म्हणतात मीठ आणा, मीठ आणा, मीठ आणा. त्यावेळेस देव म्हणतात की तुमच्या ताटामध्ये विविध पदार्थ आहेत, सगळ्या प्रकारचे पदार्थ तुमच्या ताटामध्ये आहेत, परंतु तुमच्या भाजीला मीठ नाही, त्यामुळे तुमचं जेवण हे बेचव आहे. अगदी अशाच पद्धतीने रुक्मिणीसारखी भक्त जर माझ्या जीवनात जर नसेल तर कृष्णाचं जीवन सुद्धा बेचव आहे. असं भक्ताचं मोठं महत्व भगवंतांनी या ठिकाणी त्या आपल्या सख्यांना पटवून दिलेलं आहे. बघा, ते महत्व आपल्या लक्षात आलं पाहिजे. येतं का? नाही येत. इकडे पांडवांची ते खांडववन आणि त्याला त्याची निर्मिती झाली. त्याची निर्मिती इंद्रप्रस्थामध्ये झालेली आहे. इंद्रप्रस्थ दिसायला अत्यंत सुंदर होतं, मायावी होतं आणि ते इंद्रप्रस्थ बघण्यासाठी कौरवांना आमंत्रण देण्यात आलेलं आहे. आणि कौरव आता ते इंद्रप्रस्थ पाहतायत आणि ते पाहत असताना दुर्योधनही पुढे चालतोय. दुर्योधनाच्या लक्षातच आलं नाही. ज्या ठिकाणी जमीन होती त्या ठिकाणी पाणी होतं, ज्या ठिकाणी पाणी होतं त्या ठिकाणी जमीन होती. त्याच्या लक्षातच आलं नाही. त्याने पाय टाकला, जसा पाय टाकला ना धप्पकन खाली पडलेला आहे. आणि बाल्कनीमध्ये उभ्या असलेल्या द्रौपदीने दुर्योधनाकडे बघितलं आणि हसलेली आहे. अंधे के पुत्र अंधे, हा शब्द दुर्योधनाच्या काळजात घाव करून गेला. आणि दुर्योधन विचार करायला लागला की अरे, माझा अपमान केला इथपर्यंत ठीक होतं, परंतु हिने माझ्या बापाचा सुद्धा अपमान केलेला आहे आणि हा अपमान मी कधीही विसरणार नाही. कृष्णाचं वर्णन आहे. सर्वांगानं तो कृष्ण कसा आहे, तो व्यासांना तो कृष्ण कसा दिसला ते आम्हाला सांगतात. ते कृष्णाचं हसणं मधुर आहे, त्या कृष्णाचं चालणं मधुर आहे. आमचं हसणं मधुर नसतं. रस्ते बदलले, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले, परंतु बऱ्याच लोकांना अजून सुद्धा नीट चालता येत नाही. संध्याकाळचे 5 वाजले का त्यांचं चालणं बिघडतं. आमचं चालणं सुधारलं पाहिजे, आमचं हसणं सुधारलं पाहिजे. एखादा रस्त्याने जात असताना ठेच लागून पडला का आम्ही विचकट हसत असतो. आमच्या हसण्यामुळे समोरच्याच्या भावना दुखवल्या जातात, याचं भान आम्हाला राहत नाही. कृष्णाचं मात्र असं नाही. ज्यावेळेस ती कृष्ण हसायचा ना त्यावेळेस ती संपूर्ण चराचर पृथ्वी प्रफुल्लित व्हायची. ही ताकद त्या कृष्णाच्या हसण्यामध्ये आहे. आणि असंच एके दिवशी त्या शेषशाही नारायणाच्या पायाला ती लक्ष्मी काहीतरी तेल लावत होती, घृत्यादी पदार्थ लावत होती. आणि ते पायाला लावत असताना, तो पाय चोळत असताना शेषशाही नारायणाने भरकन पाय ओढलेला आहे आणि नमस्कार केला.
लक्ष्मीला आश्चर्य वाटलं. आणि आता लक्ष्मी त्या शेषशाही नारायणाला विचारते की नारायणा, तुम्ही संपूर्ण जगाचे चालक मालक आहात, ईश्वर आहात, तुम्ही नमस्कार कुणाला केला? त्यावेळेस ते आपल्या पत्नीला म्हणतात, तुला नाही ग समजणार, तुला सांगूनही फायदा नाही, सांगा ना नाथा. आणि शेष नारायणाने सांगितलं, आम्ही कसले ग ईश्वर, आम्ही कसले ग चालक, आम्ही ज्याच्या पायाच्या नखामध्ये दिसतो ना, ज्याच्या पायाच्या नखा इतकं सुद्धा सौंदर्य आमच्या ठिकाणी नाही, असा आमचा बापांचा बाप जन्माला आलाय आणि आम्ही त्याला प्रणाम केला. लक्ष्मी चक्रावली, अरे बाप. आणि आता लक्ष्मी म्हणते की हे नाथा, मला त्यांचं दर्शन घडवा ना. शेषशाही नारायणाने सांगितलं, लक्ष्मी अगं एवढं सोपं नाही ते, त्याचं दर्शन घ्यायचं म्हणजे जन्मोजन्मीचं पुण्य एकत्र यावं लागतं आणि तेव्हा कुठेतरी ते त्याचं दर्शन होतं. आता लक्ष्मीने हट्ट करायला सुरुवात केली. हा श्री हट्ट होता. हट्टाचे प्रकार आहेत, मग तो राज हट्ट आहे, बाळ हट्ट आहे, जोग हट्ट आहे आणि श्री हट्ट आहे. चार प्रकारचे हट्ट शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. हा श्री हट्ट आहे. आणि आता एक बायकोला शब्द द्यायचा म्हणून देऊन टाकला, ठीक आहे वेळ येऊ दे, मी तुला नक्की त्याचं दर्शन घडवेल. त्या कृष्णाचे कान कसे आहेत? करणं मधुरं तरणं मधुरं,
करणं मधुरं तरणं मधुरं,
करणं मधुरं तरणं मधुरं,
करणं मधुरं तरणं मधुरं,
वमितं मधुरं शमितं मधुरं,
वमितं मधुरं शमितं मधुरं,
वमितं मधुरं शमितं मधुरं,
मधुराधिपतेरखिलं मधुरम्, अधरं मधुरं वदनं मधुरं, नयनं मधुरं हसितं मधुरं, हृदयं मधुरं गमनं मधुरं, मधुराधिपतेरखिलं मधुरम्.
त्या कृष्णाचे कान मधुर आहेत, आमचे कान मधुर नाहीत. आमचे कान कुणाची तरी निंदा टवाळी ऐकण्यासाठी उघडे असतात, परंतु त्या कृष्णाचे जे कान आहेत ना, ते भक्तांचे दुःख ऐकण्यासाठी उघडे असतात. लक्षात घ्या, हा त्यातला आणि आपल्यातला फरक आहे. त्याचं चालणं मधुर आहे. तो ज्यावेळेस चालायचा ना, त्यावेळेस त्या यमुनेतली ती मासे सुद्धा त्याचं दर्शन घेण्यासाठी वर यायची. आकाशात गिरटी घेणारे पक्षी कुठेतरी झाडावर बसून ती कृष्णमूर्ती अवलोकन करायची आणि ती अंतःकरणामध्ये साठवण्याचा प्रयत्न करायची.